जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 28वा.
आयुधानाम् अहं वज्रं धेनूनाम् अस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कन्दर्पः सर्पाणाम् अस्मि वासुकिः. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, शस्त्रांमध्ये मी वज्र आयुध आहे. गायींमध्ये इच्छा पूर्ण करणारी कामधेनू आहे. मी सर्व संतती उत्पन्न करणारा कंदर्प आहे. मी सर्व सर्पांमध्ये वासुकी आहे. पूर्वी पर्वतांना पंख असायचे. ते जेव्हा एका ठिकाणावरून उडून दुसऱ्या ठिकाणी बसायचे तेव्हा खूप प्राण्यांचा नाश व्हायचा. अशा पर्वतांचे पंख तोडण्यासाठी वज्र आयुधाचा वापर केला जात असे. तसेच वृत्रासुराचा वध करण्यासाठी दधीची या महान ऋषींच्या हाडापासून ते बनवलेले आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते वज्र आयुध आहेत आणि त्या वज्र आयुधात त्यांनी आपले उच्च तत्व किंवा अंश ठेवला आहे. गायी फक्त दूध देतात, तर कामधेनू गाय स्वर्गीय गाय असल्यामुळे ती केवळ दूधच देत नाही तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ती कामधेनू आहे. त्या कामधेनूमध्ये त्यांनी आपले उच्च तत्व किंवा अंश ठेवला आहे. कंदर्प, कामदेव, मन्मथ हे सर्व संततीचे कारण आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो कंदर्प आहे आणि त्या कंदर्पात त्यांनी आपला अंश ठेवला आहे. सर्प वासुकी, एक डोके असलेला साप, क्षीरसागर मंथन करण्यासाठी त्याची दोरी म्हणून वापर केला गेला, ज्यापासून अनेक अद्भुत शुभ गोष्टी आणि अमृत उत्पन्न झाले. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो वासुकी सर्प आहे. त्यांनी त्या वासुकी सर्पात आपला अंश किंवा उच्च तत्व ठेवले आहे.
म्हणून जेव्हा जेव्हा आपण वज्र आयुधाचे नाव ऐकतो, कामधेनूचे नाव ऐकतो, जेव्हा जेव्हा आपण मन्मथाचे नाव ऐकतो आणि वासुकीचे नाव ऐकतो, तेव्हा त्यांमध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांचा अंश आहे हे लक्षात घेऊया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया.
आयुधानामहं वज्रं धेनूनाम् अस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कन्दर्पः सर्पाणाम् अस्मि वासुकिः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज.
जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद Bhagawad गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
आयुधानाम् अहं वज्रं धेनूनाम् अस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कन्दर्पः सर्पाणाम् अस्मि वासुकिः. ॐ आयुधानामहं वज्रं धेनूनाम् अस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कन्दर्पः सर्पाणाम् अस्मि वासुकिः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.